आज आपण मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी हलका फुलका असा ढोकळा करणार आहोत, पण याच्यामध्ये बेसन पीठ वापरलेलं नाहीये, तर नाचणीच्या पिठापासून हा जो ढोकळा आहे तो केलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नेहमीच्या नाश्त्याच्या त्याच त्या पदार्थांमध्ये काहीसा पौष्टिक असा बदल म्हणून हा जो नाचणीचा ढोकळा आहे आणि त्याच्यासोबत चटणी असा बेत तुम्ही करू शकता. करायलाही खूप सोपा आहे आणि झटपट होतो. याकरता एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं जे तयार पीठ मिळतं ते मी वापरलं आहे, किंवा नाचणी दळून तयार केलेलं पीठसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बारीक रवा घातला. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर एक चमचा साखर घातली. एक चमचा आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. थोडंसं आलं आणि हिरवी मिरची मिक्सरवर वाटून घालायची. आता जेवढं आपण नाचणीचं पीठ घेतलं होतं त्याच्या निम्मं म्हणजे अर्धा कप दही याच्यामध्ये घालायचं. शक्यतो आंबट दही ढोकळ्यासाठी वापरा, म्हणजे मग ढोकळ्याची चव छान येते. आदल्या रात्री तुम्ही दही फ्रीजच्या बाहेर काढून ठेवू शकता, म्हणजे दही आपोआप आंबट होतं. दही आधी मिक्स करून घ्या आणि मग नंतर लागेल तसं पाणी घालून पीठ जे ते भिजवून घ्यायचं. सुरुवातीला अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलंय, पण हे जे पीठ आहे ते थोडंसं घट्टसर आहे, तर अजून पाव कप पाणी याच्यामध्ये वाढवलं. साधारणपणे पाऊण कप पाणी जे आहे ते ढोकळ्याचं पीठ भिजवायला लागतं. पीठ खूप पातळही करायचं नाहीये. हे असं चांगलं फेटून दह्याच्या ज्या गाठी राहिल्या असतील तर ते काढून घ्या आणि हे असं एकसंध असं पीठ तयार करून घेतलं. दहा मिनिटं पीठ जे आहे ते भिजू दे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. काठ असलेली प्लेट घ्यायची. एक कपच पीठ आहे तर मध्यम आकाराची प्लेट पुरेशी होते. काठांना सुद्धा व्यवस्थित असं तेल लावून घ्या. हा जो ढोकळा आहे तो कढईमध्ये वाफवून घेणार आहे, तर त्याकरता दीड ग्लास पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये हे असं प्लेटला काहीशी उंची यावी याकरता स्टँड ठेवलं आहे. यावर ही तेल लावलेली प्लेट ठेवली. आता गॅस चालू करून पाणी जे आहे ते उकळू देत, तोपर्यंत प्लेटसुद्धा ही गरम होते. आता पीठ भिजलं की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तेल घातलं. हे असं मिक्स करून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये इनोचा जो छोटा सॅशे असतो तो घालायचा आहे. इनो फ्रूट सॉल्टचा जो छोटा सॅशे असतो त्याच्यामध्ये एक टीस्पून एवढा इनो असतो, तर तो सगळा याच्यामध्ये घालायचा. इनोची जी प्रक्रिया ती लगेच चालू होते, त्याच्यामुळे फटाफट हे असं मिक्स करायचं आणि लगेच गरम झालेल्या ताटामध्ये हे जे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते असं एकसारखं पसरून घालायचं. आता याच्यावर झाकण ठेवून ढोकळा जो आहे तो वाफवून घ्या. सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवला, त्यानंतर दहा मिनिटे गॅस मंद आचेवर ठेवा. एकूण पंधरा मिनिटे ढोकळा जो आहे तो वाफवून घ्या.
हे बघा, पंधरा मिनिटांनंतर झाकण उघडलं, हा असा ढोकळा छान वाफला आहे, फुगला आहे. आता ढोकळा कापण्यापूर्वी तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, तरच तो व्यवस्थित कापला जातो. तर तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. चटणीसाठी याकरता साधारणपणे हे असे पाव कप ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घातली, त्याच्यामध्ये पाव कप डाळे घातले, भरपूरशी हिरवी मिरची घालायची. चटणी तिखट असेल तर ढोकळा छान लागतो. चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी साखर घातली आणि हे सगळं एकदा फिरवून घ्या. चटणी थोडीशी पातळसर ठेवायची, तर त्याकरता अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं आणि याची अशी चटणी वाटून घेतली. हे बघा, ढोकळा थंड झाला की तो असा चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचा. ढोकळा कापताना जर का चाकूला चिकटत असेल तर चाकूला थोडंसं तेलाचं बोट पुसून घ्या, म्हणजे मग चिकटत नाही. हे बघा, हा असा व्यवस्थित कापला गेलाय. हा जो नाचणीचा ढोकळा आहे तो बेसन पिठाच्या ढोकळ्याप्रमाणे खूप ड्राय लागत नाही, थोडासा ओलसर छान लागतो. त्याच्यामुळं जी फोडणी आपण करणार आहोत ढोकळ्यासाठीची त्याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये, तर नुसती तेलाची फोडणी आपण याच्यावर घालणार आहोत. तर फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. याच्यामध्ये मोहरी घातली, त्यानंतर कढीपत्ता घातला, त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तीळ घातले आहेत, हिंग घातलं, हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले आणि हे असं सगळं छान थोडंसं तळून घ्या आणि मग ही जी फोडणी आहे ती ढोकळ्यावर द्यायची. फोडणी सगळीकडे एकसारखी अशी पसरवून घ्या. फोडणीमध्ये तीळ घातल्यामुळं ते छान लागतात, अधूनमधून मस्त असे क्रंची लागतात. तर अशी फोडणी पसरवून झाली की याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ओला नारळ असेल तर तो नारळ किसून याच्यावर घालू शकता. हे बघा, असा छान जाळीदार हलका फुलका असा नाचणीचा लुसलुशीत असा ढोकळा होतो. आधी म्हटल्याप्रमाणे हा जो नाचणीच्या पिठाचा ढोकळा आहे तो खूप ड्राय लागत नाही. तसंही नाचणीचे पदार्थ खाण्यामध्ये तितकेसे येत नाहीत, खूप कमी खाल्ले जातात. त्यामुळं हा जर का ढोकळा तुम्ही केला तर नाचणीचा समावेशही होतो, नेहमीच्या त्याच त्या नाश्त्यामध्ये बदलही होतो. करायलाही खूप सोपा आहे, झटपट आहे. चटणी जर का छान झणझणीत असेल तर याच्यासोबत हा ढोकळा खायला खूप छान लागतो. हे बघा, असा मस्त जाळीदार असा ढोकळा झाला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.